अशी आदणे पवार साहेबांसाठी डॉक्टर चंद्रकांत पिल्ले यांनी लिहिलंय भूकंप प्रलय वादळे नात्याचा सवता सुभा भूकंप प्रलय वादळे नात्यांचा सवता सुभा शरद अविचल उभा आयुष्याच्या सांजवेळी दुःखाचा लवलेश नाही आयुष्याच्या सांजवेळी दुःखाचा लवलेश नाही कर्तृत्वाचा पिंड मुचा उगी फुकाचा आवेश नाही शेती माती सगळे सोयरे शेती माती सगळे सोयरे नात्यांचाही दुष्काळ सरेल कोणीही नाही उरले तरी तरी हा शरद पुरून उरेल सुरकुतलेल्या चेहऱ्याची अजूनही मुद्रा करारी सुरकुतलेल्या चेहऱ्याची अजूनही मुद्रा करारी राखे तुने उठून पुन्हा घेईल तो गगन फरारी एक ललकारी तुझी माझी शेवटच्या वळीत कवी फार सुंदर म्हणतो एक ललकारी तुझी माझी ऐकू जाऊ दे नभा निश्चयी निश्चल निश्चित शरद अविचल उभा शरद अविचल उभा